Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धडगावात आधार कार्डसह महत्त्वाचे कागदपत्र आढळले उघड्यावर. नागरिकांपर्यंत कागदपत्रे वाटप न करता परस्पर कचऱ्यात फेकून दिल्याने तीव्र नाराजी. पोस्टात आलेले आधार कार्ड, कोर्टाच्या नोटिसा, बँकेचे चेक सह विविध महत्त्वाची कागदपत्रे उघड्यावर फेकून दिल्याचा प्रकार धडगाव येथे घडल्याने उघडकीस आलाय. यातून पोस्ट कर्मचाऱ्यांकडून कामचुकारपणा करीत नागरिकांपर्यंत सदर कागदपत्रे वाटप न करता परस्पर कचऱ्यात फेकून दिल्याने नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. धडगाव तालुका हा सातपुडा पर्वत रांगेच्या कुशीत वसल्याने दुर्गम भागातील गावपाड्यावरील नागरिक आधार कार्डसह विविध महत्त्वाच्या कामासाठी धडगाव येथे तालुक्याच्या ठिकाणी येतात. तसेच त्या कागदपत्रांसाठी त्यांना खर्चही करावा लागतो. परंतु सर्व प्रक्रिया झाल्यानंतर सदर महत्त्वाची कागदपत्रेही नागरिकांना पोस्ट कार्यालयामार्फत उपलब्ध होत असतात. मात्र पोस्टामार्फत येणारी कागदपत्रे ही नागरिकांपर्यंत पोहोचत नसून ती उघड्यावर फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. धडगाव येथे 1,500हून अधिक नागरिकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक, धनादेश, कोर्टाच्या नोटिसा अशी महत्त्वाची कागदपत्रे उघड्यावर फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. ही सर्व कागदपत्रे नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी पोस्टात आलेली होती अशी चर्चा आहे. परंतु ही कागदपत्रे नागरिकांपर्यंत घरी न पोहोचविता ती परस्पर उघड्यावर फेकून दिल्याचे दिसून येत असल्याची देखील चर्चा धडगाव परिसरात सुरू आहे. सदर कागदपत्रे उघड्यावर फेकून दिले असल्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रसारित झाले आहेत. त्यामुळे या प्रकारातून पोस्ट कर्मचारी हे कामचुकारपणा करीत असल्याचे बोलले जात आहे. संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. तसेच बहुतांश नागरिक हे आधार कार्ड दुरुस्ती व विविध कागदपत्रांसाठी ऑनलाईन प्रक्रिया केल्यानंतर काही मुदतीत त्यांना घरी कागदपत्रे येणार असल्याचे संबंधितांकडून सांगण्यात येते.
अधिकार आहे का तुम्हाला हे बघायचं?
सदर कागदपत्रे पोस्टामार्फत येत असल्यामुळे काही नागरिक पोस्ट कार्यालयात जाऊन विचारणा देखील करतात. मात्र पोस्ट कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे आपली कागदपत्रे आली की नाही हे अनेक नागरिकांना समजू शकत नाही. जिथे कुणी पोहोचू शकत नाही तिथे पोस्टमन पोहोचू शकतो अशी शाश्वती नागरिकांना आहे. परंतु धडगाव येथे उघड्यावर कागदपत्रे आढळून आल्याने पोस्ट कर्मचारीच कामचुकारपणा करीत असल्याची चर्चा सुरू आहे.
धडगाव तालुक्यामध्ये बँकचे पासबुक असतील, पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील असे तसेच कोर्टाच्या नोटिसा आहेत त्याच्यामध्ये असे 1,500पेक्षा जास्त डॉक्युमेंट उखरड्यावर फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार धडगाव तालुक्यात घडून आलेला आहे. जे कर्मचारी आहेत इथले धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिसमधले कर्मचारींनी हा धक्कादायक प्रकार केलेला आहे. एक आधार कार्ड काढण्यासाठी धडगाव तालुक्यामधील लोक हे वन वन फिरत असतात, आधार अपडेट करण्यासाठी वन वन फिरत असतात, बँक पासबुकसाठी वन वन फिरत असतात. असे महत्त्वाचे डॉक्युमेंट पोस्टमन यांनी त्यांना घरी जाऊन न देता ते उखरड्यावर फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून या लोकांना न्याय मिळेल.